नमस्कार मित्रांनो, AK perfection academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार करूया प्रश्नांचा धुरळा मराठी व्याकरण सिरीज आहे, ज्यामध्ये आपण 50 दिवस फक्त आणि फक्त PYQ प्रश्नांवरती चर्चा करणार आहे. मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइमपास न करता लेक्चर हे स्टार्ट झालेलं आहे. ओके, सर्वांनी अगोदर सर्वांनी फास्ट काय करायचं आहे, लाईक करायचं आहे. अजूनपर्यंत चॅनलची लिंक शेअर केली नसेल तर शेअर करून घ्या. ओके, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. बघा, कमेंट वगैरे वाचत आहे मी तुमच्या. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. कधी आहे लेक्चर? लेक्चर स्टार्ट झालेले आहे. थोडंसं बघा टेक्निकल इश्यू होता, त्याच्यामुळे लेक्चर स्टार्ट व्हायला काय झालं आहे प्रॉब्लेम, म्हणजे बघा सुरू व्हायला वेळ लागलेला आहे. यानंतर बघा लेक्चरचा टाईम झाला. ओके, सरांना कॉल करा. सरांना कॉल करण्याची आवश्यकता नाही, लेक्चर स्टार्ट झालेलं आहे. बघा आता कुठल्याच प्रकारे बघा टाइमपास करत नाही, डायरेक्ट पहिल्या प्रश्नावरती येतो. सर्वांनी उत्तर द्या. विरुद्धार्थी शब्द सांगा. आज्ञा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? फास्टमध्ये सांगायचं आहे. बघा, जबरदस्त सेशन असणार आहे. विरुद्धार्थी हा जो काही शब्द आहे आज्ञाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सर्वांनी सांगा फास्टमध्ये. तोपर्यंत मी एक काम करतो, व्हिडिओची लिंक शेअर करतो. <coughs> बघा, बऱ्यापैकी ऑप्शन आहे आज्ञापालन, हुकूम, अवज्ञा आणि आदेश. यापैकी काय असणार आहे सांगा फास्टमध्ये. जेवढे विद्यार्थी Live आहेत सर्वांनी. नमस्कार सरजी, नमस्कार राजश्री मॅम. बघा, एकदा व्हिडिओची लिंक शेअर करू द्या फक्त. तुम्ही सुद्धा तोपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करू शकता, जबरदस्ती नाही. बघा, ज्या विद्यार्थ्यांना GK buildup करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण लवकरात लवकर काय करणार आहे, GKचं सेशनसुद्धा अरेंज करणार आहे. हे लेक्चर संपल्या संपल्यास मित्रांनो कुठंतरी 3 वाजता आपण काय करणार आहे, GK GSचं लेक्चर हे स्टार्ट करणार आहे, जेणेकरून बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं जे काही GK आहे, GKची भीती हे दूर करणार आहे आपण. बघा, थेंब थेंब तळे साचे याप्रमाणे काय करणार आहे, डेली एक एक टॉपिक घेऊन येईल आणि प्रत्येक एक एक टॉपिक तुमचा क्लिअर करत जाईल. ओके, म्हणून सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. ओके, बघा आता यानंतर पहिला प्रश्न होता की आज्ञा याचा विरुद्धार्थी शब्द काय, तर बघा आज्ञा म्हणजे आज्ञा पाळणे आणि अवज्ञा म्हणजे नकार देणे. यानंतर बघा, आम्ही त्या अभयारण्य कंसामध्ये झाड बांधलेल्या कंसामध्ये मचान रात्रीचा मुक्काम केला. कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून अर्थपूर्ण वाक्य आपल्याला लिहायचं आहे. सर्वांनी उत्तर द्या. आम्ही त्या अभयारण्यातल्या झाडाचा बांधलेल्या मचानात रात्रीचा मुक्काम केला. आम्ही त्या अभयारण्यास झाडावर बांधलेल्या मचानावर रात्रीचा मुक्काम केला. आम्ही त्या अभयारण्यातल्या झाडावर बांधलेल्या मचानावर रात्रीचा मुक्काम केला. आम्ही त्या अभयारण्यातल्या झाडावर बांधलेल्या मचाना रात्रीचा मुक्काम केला. काय असणार आहे मित्रांनो अर्थपूर्ण वाक्य? सी म्हणताय 100% 3, 4ला घ्या सर, 3ला घ्या सर. बघा 4ला घेऊ का 3ला घेऊ का 1ला घेऊ सांगा. 3 जणांचे उत्तर वेगवेगळे दिसत आहे मला. 4 दिसत आहे, सी दिसत आहे, 3 दिसत आहे, परंतु सर्वात जास्त कल आहे ऑप्शन क्रमांक 3 वरती. तर एकदा डायरेक्ट 4 ऑप्शन क्रमांक 3 काय करतो, क्रॉस व्हेरीफाय करून घेतो. बघा आम्ही त्या अभयारण्यातल्या झाडावर बांधलेल्या मचानावर रात्रीचा मुक्काम केला, हे वाक्य अगदी करेक्ट आहे. ऑप्शन क्रमांक 3 is right. बाकीचं चेक सुद्धा करत नाही कारण की अर्थपूर्ण वाक्य सापडलेलं आहे. यानंतर घ्या समानार्थी शब्द शोधा. अनल म्हणजे काय रे? नाद, कैफ, आर्जव, पावक. सांगा बरं फास्टमध्ये, सांगा फास्टमध्ये काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर. बघा अनल म्हणजे काय? अनल म्हणजे दुसरं तिसरं काही नसून अग्नी, विस्तव, पावक. ओके, अग्नी, विस्तव, अनल म्हणजे काय तर अग्नी, विस्तव, पावक. ऑप्शन क्रमांक 4 is right. सर्वांचं अगदी बरोबर आहे, परफेक्ट, एकच नंबर. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 4, योग्य विरामचिन्ह वापरलेले वाक्य निवडा. कोणतं असं वाक्य आहे की ज्यामध्ये योग्य असं विरामचिन्ह वापरलेलं आहे? सांगा बरं फास्टमध्ये. बघा आता तो म्हणाला आवडले का तुला हे पुस्तक? आवडलं असेल तर सांग, मी तुला घेऊन देतो. बघा आता सांगा फास्टमध्ये क्वेश्चन नंबर 4चं उत्तर काय असणार आहे? 2 म्हणते, ऑप्शन क्रमांक 2 is right, एकदम अगदी करेक्ट असं उत्तर आहे. बघा तो म्हणाला, काय म्हणाला, अर्थ स्वल्पविराम आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जो काय म्हणाला ते काय केलेले आहे, अधोरेखित केलेले दुहेरी अवतरण चिन्हामध्ये. आणि आवडले का तुला पुस्तक हे काय होतं प्रश्न, म्हणून प्रश्नचिन्ह सुद्धा दिलेले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 5. बघा आता चुकीचा पर्याय ओळखा. मुलांनो चांगला अभ्यास करा, आज्ञार्थी वाक्य आहे का हे? त्यानंतर बघा पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता, संकेतार्थी वाक्य आहे का हे? त्यानंतर अबब केवढी प्रचंड आग ही, विद्यार्थी वाक्य आहे का हे? माझे वडील आज परगावी गेले, विधानार्थी वाक्य. सांगा बरं कोणतं वाक्य आहे? चूक पाहिजे आपल्याला, चुकीचा पर्याय, अचूक पाहिजे का नाही, चुकीचा पाहिजे. बघा जेवढे विद्यार्थी Live आहे सर्वांनी लाईक करा आणि लिंक शेअर करा जास्तीत जास्त. विद्यार्थी संख्या फार कमी झालेली आहे, 3 रॉंग आहे म्हणते. बघा आता अबब केवढी प्रचंड आग ही, हे विद्यार्थी वाक्य का नाही? विद्यार्थी वाक्याची ओळख आहे वा वी वे असलं पाहिजे कर्त्याच्या शेवटी. वा वी वे जर असेल तरच ते विद्यार्थी वाक्य आहे, अन्यथा ते आता हे बघा इथं उद्गारवाचक चिन्ह आहे म्हणजे हे वाक्य आहे उद्गारार्थी, मग उत्तर काय असणार आहे? चुकीचा पर्याय 3. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 6. विद्यार्थी प्रामाणिक आहे, अधोरेखित शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? कर्म, सर्वनाम, कर्ता, क्रियापद. सांगा फास्टमध्ये क्वेश्चन नंबर 6, विद्यार्थी प्रामाणिक आहे, अधोरेखित शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकाराचा आहे? कर्म, सर्वनाम, कर्ता, क्रियापद. आता वाक्यातील सर्वच सर्व आपण बघूया. बघा आता अधोरेखित म्हटलं म्हणजे आहे खाली अंडरलाईन. बघा याच्या खाली अंडरलाईन होतं मुळात, मुळात अंडरलाईन होता आहे खाडे आहे खाले, परंतु मित्रांनो आपल्याला सर्वच सर्व सांगायचं आहे. बघा वाक्यामध्ये कर्म आहे का रे? बघा बरं, विद्यार्थी प्रामाणिक आहे. विद्यार्थी बघा आता आहे, कोण आहे? विद्यार्थी आहे. कसा आहे बघा, काय आहे? प्रामाणिक आहे. कर्म काय वाक्यातील? प्रामाणिक. प्रामाणिक आहे का कर्म? सांगा बरं फास्टमध्ये, का वाक्यामध्ये कर्म नाही आहे? कर्म प्रामाणिक आहे. ओके. यानंतर बघा सर्वनाम आहे का वाक्यामध्ये? नाही, बिलकुल नाही आहे. यानंतर बघा कर्ता, कर्ता कोण आहे वाक्यामधील? तर तो आहे विद्यार्थी. आणि या कंडिशनमध्ये बघा आहे काय आहे, तर हे आहे क्रियापद. आहे काय आहे तर क्रियापद. या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न घ्या, कॉम्प्रिहेन्शनचा आहे. खालीलपैकी उतारा वाचा आणि दिलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. दिवस सरत्या उन्हाळ्याचे होते. आम्ही बापलेक कोकणात वस्ती करून होतो. सकाळी खरपूस पेजेची भरपेट न्याहारी असे. तोंडी लावायला गाडग्यातला आंबट दही आणि तिखट पापड. दुपारला बाबा लाल तांदळाच्या भाकऱ्या फक्कड भाजीत तांबडी मिरची लावून रावसाचं नाहीतर मुडदुशाचं झणझणीत सांबार करीत. त्याचा ठसका थेट मस्तकापर्यंत उसळे आणि हाताचा वास 2-3 तास घमघमे. नंतरच गोड काम करून म्हणजे कलमी आंब्याच्या फोडींवर ताव मारणे. आंबे किती मटकावले त्याचा फालतू हिशेब कोण कशाला ठेवणार. ह्या मित्रांनो पॅरेग्राफ आहे, तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे. क्वेश्चन नंबर 7 आहे, स्वादिष्ट शब्दाचा समानार्थी नसलेला <coughs> पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. रसदार, चवदार, रुचकर की चविष्ट. बघा आता स्वादिष्टचा कोणता नाही आहे. बघा स्वादिष्ट या शब्दाचा समान अर्थाचा शब्द आहे चविष्ट, रुचकर आणि चवदार. परंतु मित्रांनो रसदार म्हणजे स्वादिष्ट होते का नाही? ज्या भाजीला रस आहे त्याला म्हणतात रसदार. Okay done. मग या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. डन. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 8. क्वेश्चन नंबर 8 आहे, प्रस्तुत उतार्यात महाराष्ट्राच्या कोणत्या प्रदेशातील अनुभव आलाय सांगा. विदर्भ, कोकण, मराठवाडा, खानदेश. कोणत्या भागातील आहे अनुभव सांगा बरं फास्टमध्ये. बघा कोणता भाग आहे आणि कोणत्या लाईनमध्ये आहे ते सुद्धा सांगा, म्हणजे मी पूर्ण वाचत नाही, डायरेक्ट उत्तर सांगतो. मला लाईन नंबर सांगा आणि उत्तर सांगा कोणत्या भागातील आहे. कोकण म्हणताय, कोकण ऑप्शन क्रमांक 2. कुठं दिलेलं आहे बघा, इथं आहे, पहिल्याच लाईनमध्ये कोकण. आम्ही बापलोक कोकणात वस्ती करून होतो, कोकणात वस्ती करून होतो म्हणजे उत्तर काय असणार आहे कोकण, ऑप्शन क्रमांक 2, फर्स्ट लाईन. क्या बात आहे, एकच नंबर. यानंतरचा प्रश्न घ्या, कॉम्प्रिहेन्शन. न्याहारीत खालीलपैकी कोणता पदार्थ नसे? दही, पेज, पापड, तांदळाची भाकरी. न्याहारीत म्हटलेलं आहे. बघा आता न्याहारीचं उत्तर काय असणार आहे सांगा फास्टमध्ये.
बघा आता न्याहारीत कोणती गोष्ट नव्हती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणताय, डी is correct म्हणताय, डी 100% सूरज सर म्हणताय. बघा मग आता प्रश्न काय आहे रे? बघा न्याहाऱ्यातील खालीलपैकी न्याहारी म्हटलं ना, न्याहारी बघा कुठे आहे, बघा इथं सकाळी खरपूस पेजेची भरपेट न्याहारी असे, परंतु काय असे न्याहारीमध्ये? तर बघा तोंडी लावायला गाडग्यातला आंबट दही, दही असे, ओके होतं. त्यानंतर बघा तिखट पापड असे, तिखट पापड सुद्धा असे. आणखी बघा आणि मित्रांनो पेजेची भरपेट न्याहारी म्हणजे पेज सुद्धा असे. मग काय नसे तर तांदळाची भाकरी नसे. मग तांदळाची भाकरी कधी असे समजून घ्या, ते दुपारला असे. न्याहारीमध्ये असे का नाही, कारण की तर डायरेक्ट लिहिलेलं आहे की दुपारला बाबा लाल तांदळाच्या भाकरी फक्कड भाजीत, म्हणजे हे जेवण कधीचं असेल तर दुपारीचं असेल. आणि न्याहारीमध्ये काय तर दही, पेज आणि पापड वापरत असत ते. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 10, सर्वांनी सॉल्व्ह करा. पुस्तकावर लाल पेनाने खुणा केलेल्या होत्या, अधोरेखित शब्दाचे एकवचन कोणते आहे सांगा. खून, खून, खुना, खून. बघा आता ऑप्शन क्रमांक कोणतं असणार आहे? I think सर्वांना एकदम काळजीपूर्वक समजलं असेल. जबरदस्त असे क्वेश्चन आणलेले आहे मित्रांनो आज. पुस्तकावर लाल पेनाने खुणा केलेल्या होत्या, अधोरेखित शब्दाचे एकवचन कोणते आहे सांगा. खून, खून, खुना, खुना, सांगा फास्ट. 2 म्हणताय. बघा खुना, खुना हा शब्द आहे आणि याचं एक वचन आहे खून. खून म्हणजे कोणता? ऑप्शन क्रमांक 2. बघा हा जर खून म्हटलं तर याला म्हणता मर्डर, ओके. आणि हे खून जर म्हटली तर निशाणी. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 11. एक वचन व अनेक वचनात सारखीच राहणारी नामांची रूपे कोणती आहे सांगा. भाषा, पूजा, दिशा, वीट, वेल, चुक, घर, पुस्तक, फुले, सासू, जाऊ, पिसू, काय सांगा फास्टमध्ये. उचवा होते, उचा म्हणजे सासूचं सासवा, जाऊचं जावा, पिसूचं पुसवा, हे वेगळं होते. घरचं घरे, पुस्तकचं पुस्तके, फुलचं फुले, हे सुद्धा गायब झालं. वीटचं विटा, वेलचं वेली, चुकचं चुका, म्हणजे हे सुद्धा गेलं. मग राहिलं काय? ऑप्शन क्रमांक 1 is correct, done. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 12. गरिबी, लांबी, पाटीलकी, धन्यता, मानवता या भाववाचक नामांचे लिंग ओळखा. 1 स्त्रीलिंगी, 2 पुल्लिंगी, 3 नपुसकलिंगी, 4 उभयलिंगी. काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? बघा आता गरिबी, लांबी, पाटीलकी, धन्यता, मानवता या भाववाचक नामांचे लिंग ओळखा. 1 स्त्रीलिंग, 2 पुल्लिंग, 3 नपुसकलिंग, 4 उभयलिंग. मला आता कडून चुकलेले मित्रांनो, जे लाईव्हमधील विद्यार्थी असतात ते असं काही जरुरी नाही की जास्तीत जास्तच प्रमाणामध्ये असली पाहिजे, कारण की एक मिलियन सबस्क्रायबर असणारे आपले मराठी यूट्यूबर यांचा आज व्हिडिओ पाहिला आणि त्या लाईव्हच्या कंडिशनमध्ये 30 विद्यार्थीच Live होते. म्हणजे कुठंतरी एक दिलासा आला की 1 मिलियन असणाऱ्या चॅनलवरती सुद्धा 30-40च विद्यार्थी Live असतात आणि आपण सुद्धा आपल्या व्हिडिओला सुद्धा 30-40 विद्यार्थी Live असतात, त्यापेक्षा जास्तच असतात. म्हणजे कुठंतरी एक मनाला दिलासा आला. नाहीतर मित्रांनो मी डिमोटिवेटेड झालो होतो आता, कारण की कुठंतरी विद्यार्थी संख्या कमी झाली होती त्याच्यामुळे.
असो. बघा आता गरिबी, लांबी, पाटीलकी, धन्यता, मानवता या भाववाचक नामांचे लिंग ओळखायचं आपल्याला. बघा ती गरिबी असते, ती लांबी असते, ती पाटीलकी असते, ती धन्यता असते आणि ती मानवता असते. म्हणजे काय तर ती या शब्दापासून आपल्याला लक्षात येते ते काय वाक्य स्त्रीलिंगी असणार आहे. Okay done. बघा आता यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 13, क्रांतिकारकांनी देशासाठी आमरण कष्ट सोसले, अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. बघा आमरण या शब्दाखाली अंडरलाईन आहे, सांगा फास्टमध्ये. आमरण. सर मी तर खूप मोठ्या चॅनलला पण 25-30 व्ह्युअर्स बघितले. हो BK sir, मी आज पाहिलं त्याच्यामुळे मला जरा चांगलं वाटलं. ओके बघा आता आमरण, बघा बे बिन दर हर हर दर, त्यानंतर आ, अशा प्रकारे जर असेल काय उपसर्ग घटित शब्द तर त्याला म्हणतात अव्ययीभाव समास. ऑप्शन क्रमांक 4 is right, सर्वांचं अगदी बरोबर आहे. डन. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 14. खाली काही वाक्य आणि त्यांचे प्रयोग दिले आहेत, चुकीचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तो काम करतो कर्तरी प्रयोग, मला काम करवते अकर्मक कर्तरी. त्यानंतर बघा त्याचे निजून झाले समापन कर्म भावे. त्यानंतर बघा दुष्यंताने शकुंतलेला अंगठी दिली कर्मणी प्रयोग. काय असणार आहे सांगा फास्टमध्ये या प्रश्नाचं अचूक असं उत्तर. बघा आता सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. 2 2 2 2 म्हणताय. बघा आता तो काम करतो, करणारा कोण तो. बघा ज्यावेळेस तो ता ती, तो ती मी अशा प्रकारे असेल त्यावेळेस नाव ठेवत असतो. बघा आता इथं अजय लिहितो, अजय काम करतो, अजयला प्रत्यय लागला का नाही, कर्तरी वाक्य अगदी बरोबर आहे, हे बरोबर आहे. चुकीचा पर्याय ओळखायचा आपल्याला. त्यानंतर बघा त्याचे निजून झाले भावे. बघा कोणाचे झाले रे त्याचे, प्रत्यय आहे का नाही, वाक्यात कर्म आहे का नाही, कर्म नाही मग आणि कर्त्याला जर प्रत्यय असेल तर ते. आणि मित्रांनो झाले समापन भावे आहे का हो, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर बघा दुष्यंताने शकुंतलेला अंगठी दिली, समजून घ्या आता. बघा आता कोणी दिली, बघा कोणी दिली तर दुष्यंताने, काय दिली तर अंगठी, अंगठीला प्रत्यय का नाही, मग कर्मणी प्रयोग हे सुद्धा बरोबर आहे. मग राहिला काय हेच, मला काम करवते करवते खेळवते अशा प्रकारचं वाक्य असेल तर ते असते शक्य कर शक्यचं. ओके शक्यचं, इथं अकर्मक कर्तरी आहे. <coughs> बघा आता इथं समजा करवते करवते मला <coughs> सॉरी मलाच्या जागी मी काय करतो राहुल ठेवतो, राहुलला काम करवते, अजयला काम करवते, त्यानंतर बघा स्नेहाला, त्यानंतर कोमलला, सूरजला अशा प्रकारचे जर नाव ठेवलं आणि ला म्हणजे प्रत्यय तर हे कर्तरीचं वाक्य असेल का तर बिलकुल नाही, म्हणून हे काय चुकीचं आहे. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे 2, कारण की आपल्याला विचारलेलं आहे चुकीचा पर्याय ओळखा. यानंतरचा प्रश्न घ्या, खालीलपैकी कोणती कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत सांगा. मी क्रियाविशेषण शिकवलेलं नाही तरी सुद्धा तुम्हाला आता याचं उत्तर द्यायचं आहे. असो क्रिया दुसऱ्याकडून करून घेणे म्हणजे प्रयोजक. क्या बात आहे. बघा आता खालीलपैकी कोणती कालवाचक क्रिया विशेषण अव्यय आहे तर सांगा. येथे तेथे, आज उद्या, समोर दूर, मधून वर. बघा जिथं काल दिसून येतो काळाचा बोध होतो, आजकाल उद्या, हे काय आहेत मित्रांनो? कालवाचक आहेत, क्रियाविशेषण अव्यय. यानंतर घ्या वादळात अडकलेले लोक देवाचा धावा करत होते, वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. काय असणार आहे सांगा फास्टमध्ये. जेवढे विद्यार्थी Live आहेत सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. वादळात अडकलेले लोक देवाचा धावा करत होते, वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. फास्टमध्ये उत्तर द्या जेवढे विद्यार्थी Live आहेत सर्वांनी. डी is correct म्हणते. बघा आता वादळात अडकलेले लोक देवाचा धावा करत होते, होते म्हणजे काय तर भूत. मग बघा भूत कुठे आहे? इथं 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 आहे. वर्तमान काळचा विषय संपला. ओके, मग मला सांगा धावा करत होते, धावा करत होते केली का नाही? मग काय चालू आहे? धावा करण्याची क्रिया कशी आहे? चालू आहे किंवा अपूर्ण आहे? मग उत्तर काय असेल मग मित्रांनो बघा बरं, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, 4 is correct. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 17, सर्वांनी सॉल्व्ह करा. काळ आणि त्यांच्या व्याख्या त्यांच्या जोड्या लावायच्या आहे. वाक्यातील क्रिया पुढे होईल असा बोध होतो त्या काळाला काय म्हणतात? वाक्यातील क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होतो त्या काळाला काय म्हणतात? वाक्यातील क्रिया चालू असल्याचे दर्शवते त्याला काय म्हणतात? आणि वाक्यातील क्रिया भूतकाळी तरीही वरचेवर होत असते असा बोध होतो. सांगा फास्टमध्ये, काळ ओळखायचा आहे फास्टमध्ये. वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ, भविष्यकाळ. 4 म्हणताय, 17चं 4, 17चं 4, 17चं 4. बघा वाक्यातील क्रिया पुढे होईल असा बोध होतो त्याला म्हणता भविष्यकाळ. म्हणजे 1चं 4 पाहिजे, मग 1चं 4 एकाच ठिकाणी वाटते, नाही दोन ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 1 गेला, 2 गेला. आता बघा 3 मध्ये बघा ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आणि 4 मध्ये आहे. बीचं काय असणार आहे? 2 असणार आहे. या ठिकाणी सुद्धा बीचं 2च आहे. बघा वाक्यातील क्रिया पूर्ण झाल्याचा बोध काय असते? भूतकाळ असते. यानंतर बघा वाक्यातील क्रिया चालू असल्याचे दर्शवते त्याला काय म्हणतात सांगा. चालू असल्याचे दर्शवते त्या कंडिशनमध्ये त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात वर्तमान काळ. ओके, काय म्हणतात? वर्तमान काळ. ऑप्शन क्रमांक 4 is correct. हे सुद्धा गेलं. डन. यानंतरचा प्रश्न घ्या, सर्वांनी सॉल्व्ह करा. विरुद्धार्थी शब्द सांगा. सर प्लीज सांगा. अश्विनी मॅमची कमेंट मला बघावी लागेल. काय सांगू अश्विनी मॅम, सांगा बरं फास्टमध्ये प्लीज सांगा म्हटलेले. ओके सर, आरोग्य सेविका नांदेडचा रिझल्ट केव्हा आहे प्लीज सांगा. नांदेड म्हटलं म्हणजे आपलं हे आहे, बरोबर आहे, पेसा. तर पेसाचा निकाल आरोग्य सेविका 15 ते 20 तारखेच्या दरम्यान लागेल. ओके, कुठंतरी मित्रांनो आचारसंहिताची तारीखसुद्धा आचारसंहितेची जी काही तारीख आहे ते सुद्धा जाहीर झालेली आहे. ओके, ते त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे नेक्स्ट पार्टमध्ये. ओके, हे लेक्चर संपल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या आचारसंहितेचा जो काही फरक आहे, ओके, तो कोणकोणत्या गोष्टीवरती त्याचा पडणार आहे त्या गोष्टीवरती चर्चा करणार आहे आपण, कोणकोणत्या पदभरतीवरती. बघा आता विरुद्धार्थी शब्द सांगा. अग्रज म्हणजे मोठा भाऊ आणि अनुज म्हणजे लहान भाऊ. ऑप्शन क्रमांक 2 is right, विरुद्धार्थी शब्द म्हटलेलं होतं म्हणून. बघा आता सिंह या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. नरेश, सारंग, केसरी, भानू. सांगा आता सिंह.
बघा आता या प्रश्नाचं उत्तर द्या. सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. नरेश, सारंग, केसरी, भानू. 3 म्हणताय, 3 3 3 3 3 3 3 3 3. बघा एकदम परफेक्ट सांगायचं आहे. बघा हिंद केसरी म्हणजे हिंदाचं, बघा हिंद केसरी म्हणजे काय तर देशाचा सिंह, म्हणजे काय तर केसरी म्हणजेच या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सिंह. अगदी करेक्ट मित्रांनो. यानंतरचा प्रश्न घ्या, समास ओळखा. पंचार्थी, पंचार्थी काय असते सांगा. बहुव्रीही समास, द्वंद्व समास, द्विगु समास, अव्ययीभाव समास, कोणता समास? <coughs> बघा मित्रांनो बहुव्रीही समास म्हणजे काय, ज्यामध्ये पहिलं आणि दुसरं पदाला महत्त्व नसते, डायरेक्ट तिसऱ्याच कोणत्या तरी पदाला महत्त्व असते, त्याला म्हणतात बहुव्रीही समास. जसं की उदाहरणार्थ निळकंठ, निळ असा कंठ आहे असा तो कोण आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याला म्हणतात बहुव्रीही समास. द्वंद्व समास म्हणजे काय, आई वडील, आईसुद्धा महत्त्वाची असते आणि वडीलसुद्धा महत्त्वाचे असते, म्हणजे दोन्ही पदं वाक्यातील ज्यावेळेस महत्त्वाचे असतात त्याला म्हणतात द्वंद्व समास. द्विगु समास म्हणजे काय तर पहिलं पद जे असते ते असते संख्या विशेषण आणि दुसरं मित्रांनो असंच असते, त्याला म्हणतात द्विगु समास. त्यानंतर बघा अव्ययीभाव समास, अव्ययीभाव समास म्हणजे काय तर हर, दर, बे, बिन, त्यानंतर बघा अशा प्रकारचे उपसर्ग घटित शब्द असतात, त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. आता बघा इथं पंचार्थी आहे, पंच म्हणजे काय तर संख्या विशेषण, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे द्विगु समास, ऑप्शन क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 21, खालील वाक्याचा प्रकार ओळखा, नियमित अभ्यास करावा. बघा बरं आता काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर. शंकर महादेव, निळ असा कंठ, बघा निळ आहे कंठ असा तो कोण असतो, निळकंठ असतो आणि त्यांचं नाव काय तर शंकर महादेव. क्या बात आहे, जबरदस्त उत्तर दिलेले आहे. या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा आता करावा, खेळावा, नाचावा, कुदावा अशा प्रकारचा जर वा वी वे जर लागत असेल तर त्या कंडिशनमध्ये ते वाक्य असते विद्यार्थी वाक्य. संकेतार्थी वाक्य काय तर जर तर जर वाक्यामध्ये असेल तर त्याला म्हणतात संकेतार्थी वाक्य. एखाद्या ठिकाणी जर विनंती करत असेल, आज्ञा जर देत असाल तर त्या कंडिशनमध्ये ते वाक्य असते आज्ञार्थीचं. विधानार्थी वाक्य म्हणजे कोणतेही बोललेलं एखादं वाक्य त्याला म्हणतात विधानार्थी वाक्य. आणि सर्वचे सर्व होकारार्थी वाक्य हे विधानार्थी असतात का सांगा फास्टमध्ये. आता यानंतर बघा योग्य जोड्या लावायच्या आपल्याला. मांडी, मांडी म्हणजे काय, सॉरी एक वचनचं अनेक वचन करणं आहे, एक वचनचं अनेक वचन करणं आहे जोड्या जुळवामध्ये. मांडीचं काय होते, बहीणचं काय होते, पलटणचं काय होते, ढेकूनचं काय होते, बहीणचं काय होते, फास्टमध्ये. <coughs> सॉरी बघा 2 म्हणताय, 2 2 2 2 2 2 2. बघा आता मांडीचं काय होईल, मांड्या होईल म्हणजे 1चं 4 पाहिजे, 1चं 1 आहे हे गेलं, 1चं 2 आहे हे गेलं. आता बघा 1चं 4, 1चं 4, 2 किंवा 4 उत्तर असेल. मग बहीणचं बहिणी होते म्हणजे बीचं 1 पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 is right, हे गेलं. बाकी चेक नाही केलं तरी चालेल, तरीसुद्धा आपण करून घेऊया. बघा आता पलटण पलटणी, ढेकून ढेकून, ओके डन. यानंतरचा प्रश्न घ्या, वाघ ह्या नामाला कोणता प्रत्यय लागून स्त्रीलिंगी रूप बनते सांगा बरं फास्टमध्ये. उ आ ए इन. डन. सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. वाघ या नामाला कोणता प्रत्यय लागून स्त्रीलिंगी रूप बनते? उ आ ई ए इन.
इन म्हणताय. बघा वाघाची बायको कोण? वाघीण. डायरेक्ट प्रश्न विचारायचा. बघा एखादा नाम पुल्लिंगी जर दिसलं तर त्याच्या बायकोचं नाव विचारायचं आणि स्त्रीलिंगी असेल तर नवऱ्याचं नाव. वाघाची बायको कोण? वाघीण. वाघीणसाठी काय असते? इन लागते वाघाला प्रत्यय. डन. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 24, वचन बदला. खेडे गडू जाऊ वासरू, काय असते सांगा फास्टमध्ये. बघा सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. वचन बदला, खेडे गडू जाऊ वासरू, काय असणार आहे फास्टमध्ये सांगा. आणि विद्यार्थी संख्या कमी होण्याचं कारण म्हणजे एकच आहे, जास्तीत जास्त मित्रांनो विद्यार्थिनी हे Live स्वरूपामध्ये जुळत होत्या आणि बऱ्यापैकी विद्यार्थी बघा 60 विद्यार्थिनी तर आपल्यास लागलेले आरोग्य सेविकेमध्ये, बरोबर आहे. ते 60 विद्यार्थिनीच गायब झालेले आहेत. आणखी हे सुद्धा बघा बरेचसे विद्यार्थी नोकरीवर लागलेले आहे ना, त्याच्यामुळे सुद्धा ते विद्यार्थी संख्या कमी होते. असो, चांगलीच गोष्ट आहे नोकरीवर लागल्यावरती. फक्त माझं म्हणणं आहे जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत चला. नोकरीवर जर लागले तर 4 लोकांना सांगा की आम्ही कुठे फॉलो करत होतो. बघा आता वचन बदला, खेडेचं काय होईल? एक असते खेडे आणि दुसरं असते म्हणजे भरपूर असतात खेडी. ओके, खेडी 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 हे गेलं. यानंतर घ्या गडू, गडूचं काय होते? गडवे होते, गडवे गडवे, ऑप्शन क्रमांक 2ही गेला. त्यानंतर बघा जाऊचं होते जावा, जावई होते का नाही, म्हणजे हे सुद्धा गेलं. मग राहिलं काय? ऑप्शन क्रमांक 1 is correct. Done. Sir gap पण पडला ना, मध्ये लिंक तुटली होती, होईल पुन्हा ॲडजस्ट. ओके सूरज सर, काय हरकत नाही, <laughs> काय हरकत नाही सारिका मॅम, तुम्ही पेपरच दिला नाही मग नंबर कसा काय लागणार आहे. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 25, खालीलपैकी कोणते केवल वाक्याचे लक्षण आहे सांगा. केवल वाक्य, केवल वाक्य म्हणजे काय तर साधं वाक्य. ओके, केवल वाक्य म्हणजे साधे वाक्य, कुठल्याच प्रकारचं संयुक्त नाही, मिश्र नाही, जड तर नाही, काहीच नाही, आणि एकच वाक्य. आणि तेच काय बरं फास्टमध्ये बघा, ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश असतो आणि एकच विधेय असते. बघा आता ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्या वाक्याला काय म्हणतात? तर त्या वाक्याला केवल वाक्य असे म्हणतात. व्हिडिओ बफर होतोय का? सचिन सर काय झालं? 140 प्लस येऊ शकते का? व्हिडिओ बफर होतोय का? बघा खालीलपैकी कोणते केवल वाक्याचे लक्षण आहे? वाटलंच होतं, कारण की मला पेन चालवायला सुद्धा Microsoft PowerPoint is not working. एक मिनिट, थोडं.